नमस्कार. मुंबई उच्च न्यायालयानं नुकतीच एक खूप मोठी भरती जाहीर केली आहे. तर आजच्या या विशेष भागात आपण याच संधीबद्दलचे सगळे महत्त्वाचे तपशील एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हो, हा आकडा अगदी बरोबर आहे. तब्बल दोन हजार तीनशे एकतीस जागा. महाराष्ट्रात सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी ही खरंच एक प्रचंड मोठी संधी आहे, नाही का? चला, याचबद्दल आपण आता सविस्तर बोलूया. आपण नेमकं काय काय पाहणार आहोत? तर आधी आपण समजून घेऊ की ही भरती इतकी मोठी का आहे, मग कोणती पदं आहेत ते बघू, त्यानंतर पात्रता काय लागणार आहे, निवडीचा मार्ग कसा असेल, अर्ज करण्याची संपूर्ण चेकलिस्ट आणि शेवटी काही महत्त्वाच्या सूचना, सगळं काही कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. ही भरती महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेतील एक अभूतपूर्व संधी का मानली जातीये ते पाहूया. जाहिरातीतली ही एक ओळ खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे बघा, ही भरती फक्त सध्याच्या जागा भरण्यासाठी नाहीये, तर यातून एक सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट तयार केली जाणार आहे आणि ही यादी तब्बल दोन वर्षांसाठी वैध असेल. याचा अर्थ काय, तर समजा तुमचं नाव यादीत आलं तर पुढच्या दोन वर्षात जागा रिकामी झाल्यास तुम्हाला थेट संधी मिळू शकते. ही एक मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, आता पुढचा महत्त्वाचा टप्पा. नक्की कोणकोणती पदं भरली जाणार आहेत? चला, या पदांवर एक नजर टाकूया, म्हणजे कोणाला कोणत्या पदासाठी अर्ज करता येईल याचा अंदाज येईल. तर इथे बघा, मुख्य चार प्रकारची पदं आहेत. सगळ्यात जास्त जागा आहेत लिपिक पदासाठी, तब्बल एक हजार तीनशे बत्तीस. त्याखालोखाल शिपाई, हमाल, फराश पदासाठी आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत आणि लघुलेखक पदासाठीही चांगल्या जागा आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक पदासाठी वेतन श्रेणीसुद्धा खूप आकर्षक आहे. आता या पदांसाठी लागणारी कौशल्य किती वेगवेगळी आहेत हे इथून एकदम स्पष्ट होतंय. बघा, लघुलेखक पदासाठी सगळा फोकस शॉर्टहँड आणि टायपिंगच्या स्पीडवर आहे. लिपिक पदासाठी टायपिंग स्पीड तर हवाच, पण सोबत कम्प्युटरचं ज्ञान महत्त्वाचं आहे. आणि शिपाई किंवा हमाल पदासाठी कुठल्याही टेक्निकल स्किलची गरज नाही. इथे शारीरिक तंदुरुस्ती आणि सामान्य कर्तव्य पार पाडण्यावर भर आहे. ओके, पदं आणि त्यासाठी लागणारी कौशल्य तर समजली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या पदांसाठी अर्ज करायला नक्की कोण पात्र आहे? चला, पात्रतेच्या अटी तपासूया. तुम्ही कोणत्याही पदासाठी अर्ज करत असाल तर काही मूलभूत अटी ह्या सर्वांसाठी सारख्याच आहेत. म्हणजे ह्या अटी पूर्ण करणं आवश्यकच आहे. जसं की अर्जदार भारताचा नागरिक आणि महाराष्ट्राचा रहिवासी असावा, चारित्र्य चांगलं असावं आणि लहान कुटुंबाच्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे.
आता बघूया प्रत्येक पदासाठी लागणारी विशिष्ट शैक्षणिक पात्रता. बघा, लघुलेखक आणि लिपिक या दोन्ही पदांसाठी कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे डिग्री असणं आवश्यक आहे. पण शिपाई, हमाल, फराश पदासाठी पात्रता फक्त सातवी उत्तीर्ण आहे. सोबतच लघुलेखक आणि लिपिक पदासाठी विशिष्ट टायपिंग आणि शॉर्टहँड स्पीडची अटसुद्धा आहे. वयोमर्यादेबद्दल एक महत्त्वाची नोंद आहे. सर्वसाधारण प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षे आहे, पण राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही मर्यादा त्रेचाळीस वर्षांपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे त्यांना पाच वर्षांची सूट आहे. बरं, पात्रता समजली, पण अर्ज केल्यानंतर पुढे काय, निवड कशी होणार, हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. चला, प्रत्येक पदासाठी निवड प्रक्रिया कशी असेल ते सविस्तर पाहूया. ही टेबल बघितल्यावर लगेच लक्षात येतं की प्रत्येक पदासाठी परीक्षेचं स्वरूप पूर्णपणे वेगळं आहे. जसं की लघुलेखक पदासाठी शॉर्टहँड आणि टायपिंग टेस्टला मिळून ऐंशी गुण आहेत. लिपिक पदासाठी मात्र नव्वद गुणांची लेखी परीक्षा सर्वात महत्त्वाची आहे आणि शिपाई हमाल पदासाठी तीस गुणांची लेखी परीक्षा आणि दहा गुणांची शारीरिक चाचणी आहे. मुलाखतीचे गुणही प्रत्येक पदासाठी वेगवेगळे आहेत. विशेषतः लिपिक पदासाठी तयारी करणाऱ्यांनी इकडे लक्ष द्या. एकूण गुणांपैकी तब्बल चौसष्ट टक्के वजन हे फक्त स्क्रीनिंग टेस्टला म्हणजेच लेखी परीक्षेला आहे. याचाच अर्थ या परीक्षेत चांगले गुण मिळवणं हे निवडीसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, परीक्षा पद्धती समजली. आता प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा याची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया समजून घेऊया, जेणेकरून कोणतीही चूक होणार नाही.
ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया या सहा पायऱ्यांमध्ये विभागली आहे. इथे एक गोष्ट नीट लक्षात घ्या. सगळ्यात आधी एस बी आय कलेक्टवर जाऊन एक हजार रुपये शुल्क भरायचे. शुल्क भरल्यावर तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल, तो जपून ठेवायचा. त्यानंतरच हायकोर्टाच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरायला सुरुवात करायची आहे, कारण फॉर्ममध्ये तो रेफरन्स नंबर टाकावा लागतो. मग फोटो आणि सही अपलोड करून अर्ज सबमिट करायचा आणि त्याची प्रिंट काढून ठेवायची.
तारखांकडे विशेष लक्ष द्या. अर्ज करण्यासाठी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पाच जानेवारी दोन हजार सव्वीस ह्या दरम्यानच लिंक सुरू असेल. म्हणजे वेळ खूप कमी आहे, त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट न बघता लवकरात लवकर अर्ज पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. परीक्षेच्या तारखा नंतर वेबसाईटवर जाहीर होतील. चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. अर्ज फायनल सबमिट करण्याआधी काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत जे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
हे काही महत्त्वाचे नियम आहेत, अजिबात विसरू नका. पहिलं, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन करायचा आहे. दुसरं, मुंबई, नागपूर किंवा औरंगाबाद यापैकी फक्त एकाच आस्थापनेची निवड करायची आहे. तिसरं म्हणजे सेवेच्या पहिल्या पाच वर्षांत बदली मिळणार नाही. आणि हो, परीक्षेच्या तारखांसाठी अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासत रहा.
आणि ही आहे ती अधिकृत वेबसाईट. लक्षात ठेवा, अर्ज करण्यापासून ते परीक्षेच्या तारखांपर्यंत सर्व अधिकृत माहिती फक्त आणि फक्त इथेच मिळेल. त्यामुळे इतर कोणत्याही माहितीवर विश्वास ठेवू नका. तर ह्या भरतीबद्दलची जवळपास सर्व माहिती आता आपल्यासमोर आहे. मार्ग पूर्णपणे स्पष्ट आहे. आता खरा प्रश्न हा आहे की ही संधी आपल्या करिअरसाठी एक योग्य दिशा ठरू शकते का? यावर नक्की विचार करा.